नमस्कार, Tejaswini Desai food and blog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण साबुदाणा आणि बटाटापासून एकदम कुरकुरीत आणि दुप्पट तिप्पट फुलणारे साबुदाणा papad पाहणार आहोत. त्यासाठी मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. हा 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साबुदाणा बुडेपर्यंत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः 1 कप मी पाणी घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने इतका साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे आणि 5 ते 7 तास साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत ठेवू शकता. तर बघू शकता मस्त असा साबुदाणा भिजलेला आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण साबुदाणा आपल्याला घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपण 1 कप साबुदाणा घेतला होता तर 1 कप पाणी घालायचं आहे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी इथे मस्त अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर एक मोठा बटाटा मी कट करून घेतलेला आहे. तर हा सुद्धा आपल्याला 2-3 वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे आणि याची सुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे. तर साबुदाण्याची बारीक काप करायचे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर जे आपण साबुदाण्याची पेस्ट केली होती त्याच्यामध्येच ही पेस्टसुद्धा ओतायची आहे आपल्याला. तर खूपच मस्त papad होतात हे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर इथे मी मिश्रण पूर्ण घेतलेलं आहे दोन्हीसुद्धा भांड्यामध्ये. तर याच्यामध्ये 5 ते 7 कप पाणी ओतायचं आहे आपल्याला. ऑलरेडी आपण बारीक करताना 1 कप पाणी घातलं होतं, 1 ते 1.5 कप पाणी घालायचं आणि बटाट्याची पेस्ट करताना सुद्धा पाणी घातलं होतं. तर एक 7 ते 8 कप मी पाणी घातलेलं आहे, बघू शकता. आता हे गॅसवर ठेवायचं आणि आपल्याला 15 ते 17 मिनटं हे ढवळत राहायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे, आणि पटकन शिजतं आपण बारीक केल्यामुळं. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 चमचाभर जिरे टाकायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. तर हे सतत ढवळत राहायचं, नाही तर खाली लागू शकतं. त्यामुळे आपल्याला हे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता सतत ढवळत राहायचं आहे आणि हे एक 15 मिनिटानंतर चांगलं शिजतं. आपण साबुदाणा बारीक केल्यामुळे पटकन शिजतं. तुम्ही बघू शकता एक 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आणि इथे साबुदाणा शिजलेला आहे आणि मिश्रणसुद्धा आपलं घट्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर अशा पद्धतीने शिजल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर मी आता गॅस बंद करते त्यानंतर इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. तर याच्यावरती तेल लावायची अजिबात गरज नाही. तर प्लॅस्टिकच्या कागदावर आपल्याला याचे papad पसरवून घ्यायचे आहेत. तर पातळ पसरवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज ठेवू शकता पापडची. तर या छोट्या छोट्या साईजमध्ये मी टाकून घेत आहे papad. तर अशा पद्धतीने चमच्याने कागदावरती आपल्याला papad पसरवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे या पद्धतीने खूपच मस्त होतात आणि इतके टेस्टी लागतात आणि अप्रतिम होतात आणि दुपटीने तिपटीने फुलतात. तर इथे मी सगळे papad टाकून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. तर हे आता उन्हामध्ये 2 दिवस आपल्याला वाळवायचं आहे. तर 2 दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून मस्त तयार होतात आणि 1 ते 2 वर्ष आरामात टिकतात. तर इथे बघू शकता 2 दिवसानंतर मस्त असे papad वाळलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे. तर आता आपण हे मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथे तेल तापत ठेवलेलं आहे मी तळण्यासाठी. तर आता आपण papad टाकूयात. तर तुम्ही बघू शकता इथे कसा मस्त दुपटीने तिपटीने फुललेला आहे आणि याचा कलरसुद्धा जबरदस्त आलेला आहे. आपण बटाटा टाकल्यामुळे याला हलका ब्राऊन रंग येतो आणि खूपच टेस्टी लागतो. उपवासासाठी सुद्धा आपण हे papad खाऊ शकतो. तर याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल तिखट किंवा मिरचीसुद्धा ठेचून टाकू शकता शिजवताना. तर आपले तयार झालेले आहेत shabudana papad, खूपच टेस्टी. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला मी तोडून दाखवते, मस्त असे कुरकुरीत आणि खूपच छान होतात आणि 1 ते 2 वर्ष आरामात टिकतात. 1 ते 2 वर्ष राहणारच नाहीत, पटकन संपून जाणार, इतकी टेस्टी होतात. तर नक्की ट्राय करा. तर भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.